नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत शेतात. हे कोणाचे शेत आहेत हे आपल्याला माहीत नाहीत, पण ही बघू शकता कंडिशन ही आहेत. ही पराठी आहेत आणि ही तूर आहेत. आपले कृषीमंत्री, आपल्या देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंग चव्हाण सांगतात की आम्ही किसानचं दोगुनी आय केले, डबल आय केले, डबल इन्कम वाढवले आणि खर्च कमी केले, म्हणून कर्जमाफी करायची गरज नाही. कोण? आपले कृषीमंत्री. हा आहेत का शेतकऱ्यांचं दोगुनी आय म्हणजे डबल इन्कम? किती उत्पन्न वाढवलं आहे शेतकऱ्यांचं आणि उत्पन्न खर्च केलं म्हणतात. आता बघा, ह्या किती बोंड आहेत, काय आहेत, हे किती लागले असेल, किती कापूस निघाला असेल या एवढ्या पराठीत. ही परिस्थिती आहेत. आणि हे बघा, ही तूर आहेत, ही लाईन आहेत, ही पूर्ण तूरची लाईन. इकडे बघा, इकडे दाखवा, ही पूर्ण लाईन दाखवा. ही तूरची लाईन आहेत ही पूर्ण. आणि किती तूर लागले याच्यात, हे पूर्ण खराब झालेले आहेत. इकडे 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 दाखव. तर इकडे या. तर हा बघू शकता, हे पूर्ण तूर आहेत. हे अशी कंडिशन आहे, एक पण बीज नाही त्याला, एक पण. आणि आपलं शिवराजसिंग चव्हाण साहेब सांगतोय की मी दोघांनी आय केली, डबल आय केले, डबल इन्कम वाढवले शेतकऱ्यांचं. कुठं इन्कम वाढवलंय तुम्ही? कुठं खर्च कमी केलंय? खर्च दुप्पट नाही, तिप्पट केलंय तुम्ही. खतांचं भाव वाढवलंय, बियाण्यांचं भाव वाढवलंय, सर्वांचं भाव वाढवलंय. आणि तुम्ही म्हणतात की मी खर्च उत्पादन कमी केलंय, शेतकऱ्यांचं इन्कमच इतकं वाढवणार, सक्षमच एवढं करणार की त्यांना कर्जमाफी करायची गरज नाही. कर्जमाफीवर बोलताना संसदेत असा बोललाय, विरोधी पक्षाने कर्जमाफीचा प्रश्न उचलला होता त्यावेळेस शिवराजसिंग चव्हाण असा बोलत होता मित्रांनो की कर्जमाफी करायची गरजच नाही म्हणे, कारण शेतकऱ्यांना आम्ही सक्षमच एवढं केलंय की त्यांना कर्जमाफीची गरजच नाहीत. किती वर्ष झाले सरकारला? 10 वर्ष झाले, 10 वर्ष झाले मित्रांनो, तरीही कास्तकार सक्षम झाले नाहीत, उत्पादन खर्च कमी केले नाहीत, हे खर्च वाढवले, सर्व खर्च वाढवले, उत्पन्न काही निघत नाही, परिणामी शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागत आहेत. पण हा आपला कृषी मंत्री सांगतोय की आम्ही शेतकऱ्यांना सक्षम बनवले. तुम्ही सक्षम आहात का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तुमची परिस्थिती कशी आहेत, काय आहेत, हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि शिवराजसिंग चव्हाणला तुम्ही काय सांगू इच्छिता? शिवराजसिंग चव्हाण जो बोलतोय तो खरा आहेत का? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट केलंय का? शेतकऱ्यांचं खर्च कमी केलंय का? शेतकरी सक्षम झालंय का? शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही पाहिजे का? शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नाही का? आज शेतकरी आत्महत्या करतोय शेतकऱ्यांची कंडिशन खरी नाही म्हणून. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत, प्रत्येक या मंत्र्यांपर्यंत हा गेला पाहिजेत. आणि शेतकऱ्यांची काय कंडिशन आहेत, हे तूर पिकत नाहीत, कापूस पिकत नाहीत, सोयाबीनला भाव नाहीत, कापसाला भाव नाहीत, अशी कंडिशन शेतकऱ्यांची आहेत. शेतकऱ्यांना न्याय कधी देणार? फक्त इलेक्शनमध्ये तुम्ही बोलताय की शेतकऱ्यांना आम्ही सक्षम करू आणि इलेक्शन झाले की जैसे ते वैसे. असो, भेटूया पुढच्या व्हिडिओत मित्रांनो. तोपर्यंत तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.